कुरेशी समाजाचा बेमुदत बंद, जनावरांच्या व्यवसायाला कायदेशीर संरक्षणाची मागणी. नाशिक जिल्ह्यातील कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्री व्यवसायावर होणाऱ्या अन्यायकारक कारवाईविरोधात बेमुदत बंद पुकारला आहे. 17 जुलैपासून सुरू झालेल्या या आंदोलनात व्यापाऱ्यांच्या मूलभूत हक्कांना कायदेशीर संरक्षण मिळावे अशी प्रमुख मागणी आहे. कुरेशी समाजाने सांगितलं की भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या व्यवसायाच्या अधिकारावर गदा येत आहे. व्यापाऱ्यांच्या गाड्या अडवणे, मारहाण करणे, जनावरे ताब्यात घेऊन खाजगी गोशाळांमध्ये पाठवणे यामुळे प्रचंड आर्थिक बोजा व्यापाऱ्यांवर पडतोय. न्यायालयीन निकाल अनुकूल लागल्यानंतरही जनावरे वेळेत परत मिळत नाहीत. या आंदोलनाला काँग्रेसनंही पाठिंबा दिला असून नाशिक शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र बागुल यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. व्यवसायाचा हक्क हिरावून घेतला जाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. दरम्यान कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यापाऱ्यांशी चर्चा करून सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. कायदेशीर व्यवसायात कुणी अडथळा आणू नये असं स्पष्ट आश्वासनही दिलं आहे.
तर महानगरपालिकेकडे सुद्धा आम्ही मागणी केली होती का मला विविध ठिकाणी साई प्रभागामध्ये स्लॅटर हाऊस द्या आणि जास्तीत जास्त दुकानांना परवाने द्या आणि त्या परवान्यातून आम्हाला कुठेतरी अधिकृतपणा द्या, ही भूमिका आम्ही त्याच्यापुढे मांडली. आणि महानगरपालिकेने सुद्धा आणि सरकारनं सुद्धा या व्यावसायिकांना आधार द्यावा, लक्ष द्यावं. आणि हा असलेला हा जो रोजगार आहे हा रोजगार नुसता या समाजापुरता मर्यादित नाही, तर शेतकरी बांधव सुद्धा अडचणीत आलेला आहे. कारण बाजारामधनं शेतकऱ्यांच्या ज्या खाटे जनावर आहेत, जे काही जनावर आहे ते जी निरुपयोगी जनावर आहे त्यांना विकल्याशिवाय त्यांना पैसे मिळू शकत नाही आणि ते सांभाळणं सुद्धा अडचणीचं आहे. ते सांभाळणं म्हणजे महागाचं आहे. एका जनावरापोटी जवळजवळ 300 रुपये खर्च येतो आणि असे जनावर ते सांभाळू शकत नाही. आणि म्हणून या सर्वच अशा या व्यवहारामध्ये या व्यवसायावर इतर अनेक व्यवसाय अवलंबून आहे. म्हणजे या मटणाला तेल, मीठ, मिरची किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पण आवश्यक आहे की लहान लहान व्यावसायिक आहे ते सुद्धा अवसानात आलेले आहे. आणि म्हणून या सर्व बाबींचा विचार करून हा धंदा परत पुनर्जीवित व्हावा, चांगल्या अवस्थेत यावा आणि या लोकांना न्याय मिळावा ही भूमिका आज सर्व असोसिएशननी मांडली गेली आणि त्यांना चांगला उत्कृष्ट प्रतिसाद भुजबळ साहेबांनी दिला. त्याबद्दल सर्वच या असोसिएशनतर्फे मी माननीय नामदार भुजबळ साहेब यांचा आभार मानतो आणि माननीय कर्णिक साहेबांनी सुद्धा जे आश्वासित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हा आम्हाला न्याय मिळावा ही भूमिका सरकारकडे मांडतो.